तामसी निंभारा घरकुल घोटाळ्याप्रकरणी ग्रामस्थांच्या अकोल्यात आमरण उपोषण सुरू. ग्रामसेवक डाखोरे यांच्या कामाबाबत नाराजी आणि संशय. बार्शी टाकळी तालुक्यातील गट ग्रामपंचायत तामसी निंभारा या ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामसेवकांनी अन्य काहींनी एकाच लाभार्थ्याला दोन ते तीन वेळा घरकुलाचा बेकायदेशीर लाभ दिल्याचा आरोप सुरेश पुंडलिक नागे यांनी आपल्या तक्रारीतून केला होता. परंतु नागे यांनी केलेल्या तक्रारीवरून तालुका आणि जिल्हा प्रशासनानं कोणतीच चौकशी आणि कारवाई न झाल्यामुळे त्यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे लोकशाही मार्गाने आमरण उपोषण सुरू केले. या प्रकरणातील ग्रामसेवक डाखोरे यांच्या कामाची चौकशी करावी असा नागे यांचा मुद्दा आहे. परंतु यावर आता जिल्हाधिकारी किंवा मुख्य कार्यपालन अधिकारी काय निर्णय देतात याकडे बार्शी टाकळी तालुक्यातील लोकांचं लक्ष लागलंय. सुरेश पुंडलिक नागे, राहणार तामसी, गट ग्रामपंचायत निंबारा येथील ग्रामसेवक डाखोरे यांच्या कार्यकाळात घरकुल घोटाळा केल्याचा आरोप आहे. त्या प्रकारे सुरेश पुंडलिक नागे यांनी पंचायत समिती आणि जिल्हा प्रशासनाकडे वारंवार यासंबंधित तक्रारी केल्या होत्या. परंतु प्रशासनानं याची कुठलीही चौकशी आणि कारवाई न केल्यामुळे नागे यांनी पंधरा सप्टेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाला बसत असल्याचा इशारा देखील त्यांनी दिला होता. तरीसुद्धा प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्यामुळे नागे यांना पंधरा सप्टेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालय अकोलासमोर लोकशाही मार्गाने बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. Dhumakul Maharashtra News, प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.